नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile, इस्रायल तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. हे बघा, केशरचं झाड आहे. याच्यावरती भरपूर असा मोहराला सुरुवात झालेली आहे. मोहर भरपूर निघतोय, काही प्रमाणात सेटिंग पण व्हायला लागली. एकदम सुंदर असा मोहर बघा, एकच नंबर सेटिंग होत आहे. अप्रतिम असा मोहर, सुंदर सेटिंग पण व्हायला लागली. याच्यावरती आपण बुरशीनाशकाची पण फवारणी घेतली पाहिजे. या काळामध्ये चांगल्या प्रकारचं एक बुरशीनाशक घेऊन फवारणी केल्याच्यानंतर मोहर काळा पडत नाही आणि फुलगळ होत नाही. त्याच्यामध्ये आपली लहान लहान सेटिंग झालेली आहे ती पण गळत नाही. याचं काळजीपूर्वक नियोजन केलं पाहिजे. हे बघा, सुंदर मोहर, एकच नंबर. हे बघा, वाटाण्याच्या आकाराची मस्त अशी सेटिंग झालेली आहे. मोहर नवीन निघाय पण सुरुवात आहे. सुंदर असा हे बघा, सुपारीच्या आकाराची अशी फळधारणा पण झालेली आहे. सेटिंग मस्त आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र भागामध्ये अशा प्रकारे सेटिंग होत आहे. माझा चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा, जय महादेश.